पश्चिम बंगाल राज्यातील कोलकाता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली, तर दुसरीकडे शाळकरी मुलीवर अत्याचाराची घटना घडली. या दोन्ही प्रकरणात युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त करून आरोपींविरुद्ध कठोर कारवाईच्या मागण्या निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना सोपविण्यात आले.
नुकतेच पश्चिम बंगाल राज्यातील कोलकाता येथे शासकीय मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवर अत्याचार करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. तर पुन्हा maharashtra राज्यातील बदलापूर येथे एका शाळकरी चिमुकलीवर अत्याचारची घटना सुद्धा घडली होती. या दोन्ही घटनेचा युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी निषेध व्यक्त केला. दोन्ही घटनेतील आरोपींविरुद्ध कडक कारवाईच्या मागणीचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांना सोपविण्यात आले. नराधमाला भर चौकामध्ये नागरिकांसमोर फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सुद्धा निवेदनात स्पष्ट करण्यात आली. निवेदन सादर करताना युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकारी ज्योती सैरिसे यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जी घटना झाली, जी लेडी डॉक्टर आहे, लेडी डॉक्टरमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये तिच्यावर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. त्यासोबतच मुंबईमध्ये बदलापूरमध्ये झालेल्या अगदी आदर्श शाळेमध्ये अगदी चिमुकल्या छोट्या चार वर्षाच्या दोन मुली तिच्यावर त्यांच्यावर अत्याचार झाला. ह्या सर्व गोष्टींचा कुठेतरी आम्ही निषेध तर करतोच आहे, परंतु जे नराधम आहे त्यांना फास्ट ट्रॅकवर निर्णय घेऊन त्यांना रस्त्यावर सर्व लोकांच्या समोर फाशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्यासोबतच मुली कुठेही सुरक्षित नाही. आज शाळेत सुद्धा शाळेत अशा घटना होत आहे, तर शाळेमध्ये सुद्धा शाळेच्या प्रशासनांना सरकारने आदेश द्यायला पाहिजे की ज्या मुली आहे त्यांच्यासोबत मुलीच असल्या पाहिजे आणि त्यांची सुरक्षिततेची व्यवस्था ही केली पाहिजे. नाहीतर यानंतर पालक मुलींना शिकवणं बंद होईल आणि शिक्षणासाठी मुलींना बाहेरसुद्धा निघू शकणार नाही. म्हणून जास्तीत जास्त शिक्षा होऊन पुढं असे परत अशा घटना होऊ नये यासाठी जास्तीत जास्त त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि रस्त्यावर फाशी दिली पाहिजे.
कायदा निर्माण झाला पाहिजे.
आणि या सर्व घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. युवा स्वाभिमान पक्षाच्या सर्व महिला जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध.